जय शिवराय. प्रास्ताविक सादर करण्यापूर्वी मी ज्यांनी आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते समीरजी सोमणे यांचा सत्कार या शिवस्मारक समितीच्या वतीने करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा. काय? ठीक आहे. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आज माझ्या तळवडे गावात उभं राहिलं आहे, ते एक स्मारक नसून माझ्या गावातील तरुणांचा व ग्रामस्थांचं एक स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालं आहे. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर व काही उपस्थित नसलेल्या मान्यवरांनी सर्वांनी सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे ते स्मारक आज उभं राहिलं आहे. प्रथमतः मी या प्रसंगी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. मित्रांनो, मला सांगायला आनंद होतो की माझं गाव हे यापूर्वीपासूनच धार्मिक क्षेत्रात अग्रेसर आहे आणि अग्रेसर असताना त्या तुम्ही पाहिलं असेल की यापूर्वीपासून मी लहानपणापासून या गावात राहिलो आहे, तर या गावातील प्रत्येक कार्यक्रम उत्साहाने सा उत्साहाने साजरा केला गेला आहे. मारुती मंदिर असेल, दत्त मंदिर असेल ना, त्यानंतर निर्माण झालेलं गणपती मंदिर, यातील हे कार्यक्रम उल्लेखनीय होतात. या परिसरातील सर्वात भव्यदिव्य कार्यक्रम कोणी सादर करत असेल तर तळवडे गावाचं नाव अग्रेसर आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, या गावातील तरुणांनी तीन वर्षापूर्वी एक स्वप्न पाहिलं, ते म्हणजे हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक व्हावं आणि ते स्वप्न सत्यात उतरवत उतरवत त्यांनी आज या तळवडे गावाला आणि ग्रामस्थांना, आबाळवृद्धांना एक सर्वोच्च भेट दिली आहे. त्याबद्दल मी या सर्व तरुणांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो आणि त्यांचे अभिनंदनही करतो.
मित्रांनो, हे स्मारक उभं करण्यासाठी प्रथमतः ज्यांनी हा स्टॅच्यू दिला ते जितूभाई पाटील, त्यांचे विशेष आभार मानतो, कारण सर्वात मोठा खर्च या जितूभाई पाटील यांनी उचलला आणि त्यामुळे हे स्मारक लवकरात लवकर पूर्णत्वास नेण्यास आम्हाला सहज शक्य झालं. त्यामुळे त्यांचे विशेष आभार मानतो. त्यांच्यासह या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर तसेच माननीय आमदार श्री महेंद्र सदाशिव थोरवे, बाबूशेठ घारे जे नेहमी आम्हाला सहकार्य करतात, त्यांनी चांगलं सहकार्य केलं. सुदामदा पवाळे असतील, नितीनदादा सावंत असतील, सुधाकर भाऊ घारे असतील किंवा रंजनाताई धुळे असतील किंवा परिसरातील दीपक काळन, आत्मारामजी घोडविंदे, दीपक सोनावळे असे इतर सर्व मान्यवर यांचंही विशेष योगदान आम्हाला लाभलंय. मी सर्वांचीच नावं घेतली तर बराच वेळ. रोहिदास माळी असतील आमचे, त्यांचंही योगदान लाभलंय. या विशेष शिवस्मारकसाठी जे स्टीलचं काम केले ते आमचे सुनील शेळके यांचे विशेष आभार मानतो. मित्रांनो, या गावातील माती आज जरी दिसत नसेल, या मातीत आम्ही खेळलेलो आहे, पण या गावातील विचार आणि संस्कृ संस्कृती आजही कायम आहे. ती म्हणजे या गावातील महिलांमुळे, या पुरुषांमुळे, या गावाच्या एकात्मतेमुळे. म्हणून या गावाला विशेष धन्यवाद द्यावासा वाटतो आमच्या, की खरंच नवीन जरी या गावात सुना आल्या असतील, मुली आल्या असतील, तरी त्यांनी या गावाची परंपरा कायम राखलेली आहे. म्हणून या गावातील सर्व ग्रामस्थांचे विशेष मानावे तेवढे आभार कमीच आहेत. मित्रांनो, हे स्मारक जे उभं राहिलं आहे ते कायम स्वच्छ आणि सुंदर कसं राहील यासाठी हे तरुण कायम लक्ष देतील अशी मी आशा बाळगतो. तसेच हे स्मारक या स्मारक नसताना सुद्धा या गावातील शिवजयंती उत्साहात साजरी होत होती. या गावातील लहान शाळेतील विद्यार्थी असतील, दरवर्षी स्मारक नसतानाही ते शिवजयंती साजरी करायचे आणि या गावाची शोभा वाढवायचे. आता तर स्मारक झाला आहे, म्हणजे या नंतर येणारी सर्व शिवजयंती या भव्य दिव्य असतील आणि आपल्या सर्वांचं सहकार्य असंच कायम असेल, आपली उपस्थिती अशीच कायम असतील. मित्रांनो, मी दरवर्षी वाकस येथील शिवजयंतीला आवर्जून उपस्थित राहतो. मला वाटतं त्या दिव्याताई मोरे, दीपक मोरे ही एक दाम्पत्य आहे की जे आवर्जून शिवजयंती उत्साहात साजरे करते आणि मी त्यांनाही आश्वासन दिलेलं आहे की त्यांनी आपल्या गावात स्मारक उभं करावं आणि त्याला लागेल तेवढं शक्य तितकं सहभाग माझा असेल अशी त्यांना मी शब्द दिलेला आहे. माझी इच्छा आहे की आपल्या परिसरात, आपल्या पंचक्रोशीत सर्वात जास्त स्मारक उभे राहावेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार प्रत्येकाच्या मनात रुजले जावेत आणि आपल्या देशाची संस्कृती कायम राहिली जावी यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज आपले सर्व ग्रामस्थ, सर्व महिला भगिनी, लहान बाळ या सर्वांनी उपस्थिती.